नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला दुपारची प्रचंड भूक लागलेली आहे आणि आपण आता जेवायला बसत आहे. तर ही आहे गरमागरम ज्वारीची लुसलुशीत भाकरी. तर चला, आता थंडी पडलेली आहे, तर थंडी पडली म्हणल्यावर चपाती खायला पाहिजे. तर आज भाकरी केली होती आणि हा आहे पांढरा गरमागरम भात. तुम्हाला माहीतच आहे की मी भात थोडाच खातो. आणि ही आहे शिळी आमटी, जी मिक्स डाळींची आहे. तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ असं मिश्र डाळींची आमटी केलेली आहे आणि ती कालची होती. मग आता कालचं शिळं राहिलेलं आपण खाऊ शकतो, ठीक आहे ना. आता बघूया, ही आहे गवारीची भाजी, जी शेंगदाण्याचं कूट घालून केलेली आहे. गवारीची भाजी मला प्रचंड आवडते. त्याचं जे खात असताना जे चव लागते की नाही, ती इतकी मस्त लागते आणि ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपल्या गट हेल्थसाठी गवारीची भाजी छान असते. तर ही आहे माझ्या आवडीची टोमॅटोची चटणी. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि ही टोमॅटोची चटणी मला कधीही कुणीही केव्हाही द्यावी, मी खायला तयार असतो. आणि ही आहे तुरीच्या शेंगाची भाजी. आता बाजारामध्ये तुरीच्या शेंगा आलेल्या असतात आणि ह्या शेंगा कधी कधी अशा उकडून छान मीठ घातल्या की खायला मस्त आवडतात. खरं मी याची भाजी केलेली आहे आणि बटाटा घालून केलेली आहे. हे आहेत उडदाचे भाजलेले पापड. तळलेले पापड मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी भाजलेले पापड खातो. तर मंडळी, हा चला, thank you.